प्रश्न एक. ताराबाई शिंदे यांचे जीवन, कार्य आणि विचारधारा यांचे विवेचन करा. ताराबाई शिंदे अठराव्या शतकातील एक महत्त्वपूर्ण समाज सुधारक होत्या. त्यांचा जन्म महत्त्वपूर्ण साली झाला आणि त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक सामाजिक अन्यायांविरुद्ध आवाज उठवला. बालवयात त्यांनी शिक्षणाची ओढ लावली आणि समाजातील स्त्रियांच्या स्थितीबद्दल विचार करू लागल्या. ताराबाई शिंदे यांनी आपल्या लेखनातून आणि विचारांनी समाजातील स्त्रियांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांचे स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक विशेषतः महत्त्वाचे आहे, ज्यात त्यांनी स्त्रियांच्या परिस्थितीवर प्रकाश टाकला आहे. त्यांच्या कार्याने अनेकांना प्रेरणा दिली आणि समाजात बदल घडवून आणला. ताराबाई शिंदे यांच्या विचारधारेबद्दल बोलताना आपल्याला त्यांच्या लेखनाची तीक्ष्णता आणि प्रगल्भता लक्षात येते. त्यांनी आपल्या लेखनातून समाजातील स्त्रियांच्या स्थितीवर प्रकाश टाकला आणि त्यांच्या अधिकारांसाठी आवाज उठवला. ताराबाईंच्या मते स्त्रियांना समानतेचा हक्क मिळायला हवा आणि त्यांना शिक्षण, स्वावलंबन आणि स्वतंत्र विचारांची संधी मिळायला हवी. हे निष्कर्ष काढताना आपण ताराबाई शिंदे यांच्या विचारधारेची महत्त्वाची बाजू लक्षात ठेवायला हवी. त्यांनी आपल्या लेखनातून समाज सुधारणा आणि स्त्री सक्षमीकरणासाठी मोठा वाटा उचलला. त्यांच्या कार्यामुळे आजच्या काळातील स्त्रियांना प्रेरणा मिळते आणि त्यांच्या विचारधारेचा प्रभाव आजही जाणवतो.